हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Contrast. Contrastच्या मराठीत अर्थ फरक, तफावत, तुलना, परस्पर विरोध, दृश्य विरोध, परस्पर विरोध दाखवणे, विरुद्ध असणे, मोठी तफावत असणे, तुलना करणे, विरोधी असणे किंवा विसंगत असणे होत आहे. Contrastला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is a remarkable contrast between the two brothers. दुसरा वाक्य आहे, It is interesting to contrast the two writers. तिसरा वाक्य आहे, In contrast to previous years, we have had a very successful year. चौथा वाक्य आहे, His actions were in a stark contrast to his words.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.